नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी येणार? शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. ती म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता लवकरच एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण अशाच शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या बातम्या आम्ही दररोज घेऊन येत आहोत. महाराष्ट्रातील अनेक लाभार्थी शेतकऱ्यांकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार असा वारंवार प्रश्न विचारला जात आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठीच असल्याने या दोन्ही योजनांच्या हप्त्याच्या वितरणाचा कालावधी एकमेकांवर अवलंबून असतो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असलेले शेतकरी हेच असतात जे पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी महाराष्ट्रातून पात्र ठरलेले आहेत. त्यामुळे पी एम किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकारची पुढील प्रक्रिया सुरू होते. या प्रक्रियेत सर्वात प्रथम पी एम किसानच्या पोर्टलवरून नमो शेतकरी महायोजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी मागवली जाते. प्राप्त झाल्यानंतर पात्र शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून तात्काळ मंजूर केला जातो आणि त्यानंतर या निधी वितरणासाठी एक विशिष्ट शासकीय निर्णय जी आर जारी केला जातो. निर्णय जी आर जाहीर झाल्यानंतर साधारणपणे पंधरा दिवसाच्या आत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो. सध्याची प्रक्रिया आणि वेळेनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता डिसेंबर महिन्याच्या वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांना मिळू शकतो असा एक महत्त्वाचा अंदाज व्यक्त केला जातो. ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की शेअर करा.